ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
राजेंद्र कानडे या शेतकऱ्यानं कृषीपूरक व्यवसाय करण्याच्या हेतूनं लाकडी घाणा तेलांची निर्मिती केली आहे. यासाठी त्यांनी कृषी विज्ञान केंद्रात काही ठराविक कालावधीचं प्रशिक्षण पूर्ण केलं. कृषी विज्ञान केंद्राच्या वेळोवेळी मिळालेल्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायातून उत्पन्नाचं खात्रीशीर साधन मिळाल्याचं राजेंद्र कानडे यांनी सांगितलं.
ह्या व्यवसायामध्ये येण्यापूर्वी माझा स्वतःचा शेती हा व्यवसाय होता. शेतीमध्ये प्रामुख्याने द्राक्ष बाग हे माझं मुख्य पीक होतं. तर द्राक्ष बाग करता करता त्या पिकामध्ये हवामान आणि त्याच्या येणाऱ्या प्रॉब्लेम्स याच्यामुळे खूप अडचणी वाढत होते आणि ह्या धंद्याला मी काहीतरी पर्याय शोधत होतो. तर पर्याय शोधता शोधता ग्रामोन्नती मंडळाचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे तिथे AC ABC हे कोर्स चालतात हे मला समजलं आणि त्यानंतर मी त्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतलं. तो दीड महिन्याचा कोर्स मी पूर्ण केला. त्या कोर्समध्ये जवळपास आम्हाला 100 ते 125 वेगवेगळ्या व्यवसायांचं ट्रेनिंग देण्यात आलं. ट्रेनिंगमध्ये वेगवेगळी लोकं येत होती, ज्या त्या विषयांमध्ये एक्सपर्ट असणारी लोकं तिथे येतात, ते वेगवेगळ्या व्यवसायाचं मार्गदर्शन करतात. वेगवेगळ्या ठिकाणं आम्हाला स्वतः नेऊन व्यवसाय दाखवले जातात, त्याची व्हिजिट होते आणि प्रत्यक्ष ते व्यवसाय कसे करतात त्यांची भेटही होते. तर असं कृषी विज्ञान केंद्रातून आम्हाला जे ट्रेनिंग मिळालं त्यातनं मग मी पुढे आपल्याला सुटेबल किंवा आपल्या एरियामध्ये सोयीचा काय व्यवसाय करता येईल, त्यातच माझं पूर्ण शिक्षण हे ग्रामोन्नती मंडळाच्या शाळेमध्ये झालं. तिथं एकदा राजीव दीक्षित साहेब येऊन गेले होते आणि त्यांच्याकडून मग ही प्रेरणा घेऊन मी हा लाकडी घाणा व्यवसाय निवडला. तर ह्या व्यवसाय निवडण्याच्या पाठीमागचं जे कारण होतं, ह्या ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे ज्या तेलबिया होतात तर त्या तेलबियांवर प्रोसेसिंग करून काहीतरी आपल्याला लोकांच्या हातामध्ये चांगला देता येईल, हा मेन मुख्य उद्देश होता. आणि एकतर ह्या एरियामधल्या ज्या तेलबिया होतात त्यांना चांगलं मार्केट पण मिळेल आणि त्याच्यावर प्रोसेस करून लोकांना काहीतरी चांगलं देताही येईल. या सगळ्या विषयाला अनुसरून मी हा लाकडी तेलघाणा व्यवसाय सुरू केला. आणि मग त्यातनं सगळ्यात सुरुवातीला मी एक मशीन आणली आणि त्या मशीनवर शेंगदाणा तेल काढण्यासाठी सुरुवात केली. तर शेंगदाणा तेल काढून ते मार्केटमध्ये विकताना विकताना जे मला अनेक प्रकारच्या डिमांड वाढू लागल्या तेलाच्या. काही लोकांनी माझ्याकडे करडईची डिमांड केली, काहींनी तिळाची केली, काहींनी मोहरीची केली, काहींनी खोबऱ्याची केली, नंतर सूर्यफुलाची डिमांड झाली. असं आत्तापर्यंत आपण जवळपास 8 ते 9 प्रकारची तेलं ह्या लाकडी घाण्यावर काढतो आहे. तर हा व्यवसाय करता वेळोवेळी मग फूड लायसन्स असेल किंवा त्याचे काही गव्हर्नमेंटशी निगडीत काम असेल तर या संदर्भात वेळोवेळी मला कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव इथून खूप मोलाचं मार्गदर्शन मिळत गेलं. कुठल्याही प्रकारची काही समस्या निर्माण झाली तर जाण्याचा हमखास कुठं सोल्युशन मिळू शकेल तर ते सोल्युशन कृषी विज्ञान केंद्र नारायणगावमध्ये मिळणं सहज आणि एकदम सोपं होतं. तर त्यांच्या माध्यमातून हा व्यवसाय एवढा पुढे पुढे देत देत नेत नेत गेलो मी. नंतर लायसन्सच्या संदर्भात झालं, नंतर मला व्यापार वाढल्यानंतर मग GSTचा प्रश्न आला. तर GST संदर्भात पण तिथनं मला मोलाचं मार्गदर्शन मिळालं. अशा प्रकारे ह्या युनिटमध्ये शेंगदाणा तेल, तीळ तेल, मोहरी तेल, जवस तेल, सूर्यफूल तेल, करडई तेल, बदाम तेल असे वेगवेगळ्या प्रकारचे तेलं तयार होतात. इथं या लाकडी मशीनमध्ये ही तेलं तयार झाल्यानंतर हे इथंच एक 5 ते 7 दिवस एका ठिकाणी साठवले जातात. साठवल्यानंतर त्याच्यामध्ये जो काय गाळं वगैरे असेल तो कॅनच्या तळाला बसतो आणि नंतर एकदम साध्या पद्धतीने फिल्टर तेलं ही तयार होऊन पॅकिंग होते. याचे पॅकिंग 100 ml पासून तर 100 ml, 200 ml, 250 ml, 500 ml, 1 litre, 2 litre आणि 5 लिटर अशा पद्धतीने याचं पॅकिंग होतं. तर हे तेलाचं मार्केटिंग करताना कृषी विज्ञान केंद्र येथे जे ग्लोबल प्रदर्शन भरतं त्या प्रदर्शनामधून आम्ही मार्केटिंगला सुरुवात केली. तिथनं हे अनेक लोकांना माहीत झालं की इथे लाकडी घाण्याचं तेल मिळतं आहे. त्या प्रदर्शनाला हजारो लोक भेट देत असतात, हजारो लोकांपर्यंत आम्हाला त्या माध्यमातून पोचता आलं ग्लोबलच्या माध्यमातून आणि मग त्यातनं मार्केटिंगला सुरुवात झाली. तर मार्केटिंग सुरू करताना आपलं एक हायवेला आउटलेट आहे. त्याच्यानंतर मग आपलं पुन्हा मुंबई या ठिकाणी मार्केटिंग बऱ्यापैकी सुरू आहे. जवळपास ह्या व्यवसायाच्या माध्यमातून आपल्याकडेच 5 ते 6 लोकांना इथे काम मिळतं आणि जवळपास 10-12 ठिकाणी आपलं तेल विकलं जातं. त्याही लोकांना याचं एक उत्पन्नाचं साधन तयार झालेलं आहे, उत्पन्नाचा स्रोत तयार झालेला आहे. आता आपण लाकडी घाणा कसं काम करतो हे पाहूयात. हे जे आहे आपल्यासमोर हे लाकडी घाणा युनिट आहे, त्याच्यामध्ये हे उखळ आहे आणि याच्यामध्ये ही अशी लाकडी प्रकारची एक लाट असते. तर हे उखळमध्ये आपण जे धान्य टाकतो ते फिरलं जातं आणि हे लाट आणि उखळ यांच्यामध्ये जाऊन ते क्रश होतं. त्यानंतर याला थोडंसं पाणी टाकावं लागतं, पाणी टाकून मॉइश्चर वाढवावं लागतं. पाणी टाकल्यानंतर मग जे आपण काही गळीताचं धान्य टाकू ते चिकट होतं आणि त्याला तेल सुटायला सुरुवात होते. तर ह्या मशीनचं वैशिष्ट्य आहे, हे याला कोल्ड प्रेस ऑइल मशीन का म्हणतात, तर याचं 1 मिनिटासाठी जास्तीत जास्त 10 ते 14 फेरे होतात. तर 10 ते 14 फेरे असल्यामुळे हे बिलकुल ऑइल यातनं जे बाहेर पडतं ते गरम होत नाही, ऑइल एकदम थंड असतं म्हणून याला कोल्ड प्रेस ऑइल बोललं जातं. याच्यामध्ये एका वेळची जी बॅच आहे ते साधारण 12 ते 14 किलो याच्यामध्ये एका वेळी धान्य बसतं आणि 12 ते 14 किलो धान्याचं साधारण एक 5 ते 5.5 किलोपर्यंत आपल्याला 40 ते 42% तेल मिळतं. तर एक बॅच याच्यामध्ये पूर्ण होण्यासाठी साधारण 1.5 तास लागतो. ऑइल इथनं ह्या नॉबमधनं आपण काढू शकतो, याच्यामध्ये ऑइल येतं आणि ह्या नॉबमधनं बाहेर इथनं आपण पकडतो त्या ऑइलला.
तर हे ऑइल नंतर मग कॅनमध्ये साठवलं जातं, ते स्थिर केलं जातं. 1-2 दिवसात ऑइल स्थिर होऊन त्यातला जो काय पार्ट असतील बियाचे सीड्स आलेले ते पूर्णपणे कॅनच्या तळाला बसतात आणि प्युअर ऑइल वरती येतं. त्याला एकदम साध्या फिल्टर पद्धतीने आपण फिल्टर करून त्याची बॉटल पॅकिंग करतो.
आमची माती आमची माणसं.
अशा पद्धतीने ही मशीन वर्क करत असते. हिचं हे मॅक्झिमम एवढं स्पीड आहे आणि याच्यामध्ये आपण जे काही धान्य टाकू ते धान्य क्रश होतं. पाणी टाकल्यानंतर त्याला एक चिकटपणा येतो आणि त्याचं तेल सुटायला सुरुवात होते. आपण जे ह्या मशीनवर तेल काढतो ते एकदम स्लो प्रोसेसने तेल निघतं आणि ॲज it is जे बियांमध्ये न्यूट्रिएंट आहे ते पूर्णच्या पूर्ण न्यूट्रिएंट आहे असं ते ऑइलमध्ये येतं आणि ती सगळीच्या सगळी न्यूट्रिएंट नॅचरल असल्यामुळं ही आपल्या शरीरासाठी पोषक असतात आणि ऑइल हे आपल्या रोजच्या जीवनातलं हे मेन पदार्थ आहे खाण्याचा. त्याच्यामुळे आपलं वात, पित्त आणि कफ या तिन्ही प्रकृती बॅलन्स होतात. त्याच्यामुळं तेल हे आपण रोज खाणं अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यामुळे रोजच वापरत येतं आपल्या तेल. तर नेमका यातला जो फरक आहे तर लाकडी घाण्याचं तेल हे ॲज it is सीडमध्ये जे न्यूट्रिएंट आहे ते आहे असेच त्याच्यामध्ये आलेले आहेत आणि रिफाईंड तेल जे येतं ते प्रोसेस तेल असतं, त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे केमिकल मिक्स करून ते प्रोसेस केलेलं असतं. नंतर ते हाय टेम्परेचरला हीट करून नंतर ते आपल्याला बॉटल पॅकिंगमध्ये पॅक करून मिळतं. त्यातले न्यूट्रिएंट व्हॅल्यूही कमी झालेले असतात बऱ्यापैकी. तर ते तेल आणि हे तेल तुम्ही खाल्ल्यानंतर यातला जो तुम्हाला फरक एक्झॅक्ट तो निश्चितच लक्षात येईल. आणि जर लाकडी घाण्याचं तेल तुम्ही वापरायचा प्रयत्न केला किंवा वापरत असाल तर बरेचसे आपल्याला आजारापासून मुक्ती मिळते किंवा आपलं स्वास्थ्य शरीर एकदम चांगलं राहतं आणि साधारण 2 ते 3 महिन्यातच तुम्हाला हा फरक लक्षात येऊन जातो. तेल निघाल्यानंतर तेलाबरोबर जो त्याचा बाय प्रॉडक्ट तयार होतो, त्या पेंडे तयार होतात, तर ह्या पेंडीचं परत काय करायचं हे माहीत नव्हतं. म्हणजे एक प्रश्न निर्माण झाला की ज्यावेळेस छोटं युनिट होतं तोपर्यंत ते पेंडी वेगवेगळे आपल्याला शेतकरी यायचे आणि ते घेऊन जायचे जनावरांसाठी. तर मग मोठ्या प्रमाणात निघायला लागलं, त्याचं काय करायचं ते आपल्याला माहीत नव्हतं. तर पुन्हा मग KVKकडेच जावं लागलं. तिथं चर्चा केली KVKमध्ये आणि तिथल्या वेगवेगळ्या ज्या तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळालं आणि मग त्यानुसार आपण याच्यावर प्रोसेस करायला सुरुवात केली आणि त्याचं कॅटल फीड आणि पोल्ट्री फीड ही दोन्ही फीड बनवायला सुरुवात केली आणि ह्या दोन्ही फीडला मार्केटमध्ये खूप चांगली मागणी आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेस KVKची सहाय्यता किंवा त्यांच्या मदतीने हे युनिट डेव्हलप होत गेलं आणि आज आपल्यासमोर जे एवढं मोठं युनिट उभं दिसतंय किंवा याच्यामध्ये माझा स्वतःचा आणि प्लस एक तर 4 ते 5 लोकांचे कामगार आणि डीलर हे सगळं तर KVKचे मदत असल्यामुळंच हे सगळं एवढं मोठं युनिट उभं राहू शकलं आणि याच्यामुळंच हे सगळं मार्केटिंग वगैरे किंवा जे काय आहे किंवा वेळोवेळी लागणारं मार्गदर्शन किंवा टेक्निकल जे काय गायडन्स होते ते सगळे त्या माध्यमातून मिळत गेले आणि त्याच्यामुळे मला हा व्यवसाय करणं एकदम सोयीस्कर झालं किंवा सुखद झालं आणि हा व्यवसायामधनं रोजगारही चांगला मिळतो. आणि हे जे युनिट उभं केलं मी ते सुरुवातीला KVKचं ट्रेनिंग घेतल्यानंतर एकच युनिट सुरुवातीला घेतलं होतं, कारण मलाही त्याबद्दल फारशी काय होईल ही भविष्यात आयडिया काहीच नव्हती. पण वेगवेगळ्या वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आणि माझं त्याच्यामधलं वेगवेगळे मार्केटिंगमधलं स्किल म्हणा किंवा तेल काढण्याचं वेगवेगळं स्किल किंवा वेगवेगळे टेक्निकल माहिती अनेक ठिकाणावरून अवेलेबल करून आत्मसात करून घेणं, याच्या जीवावर मी एक मशीनचं नंतर 2 मशीन केली, 2ची 3 केली, 3ची 4 केली. आज दिवसभरात माझं जवळपास 150 लिटर तेल रोजचं प्रोडक्शन होतं आणि तेवढंच ऑइलचं सेल होतं. तर सुरुवात करताना साधारण मी ह्या व्यवसायाला 5 लाख रुपये भांडवल लावलं होतं. आज 5 लाखावरून साधारण 5 वर्षामध्ये हे जवळपास 50 लाख रुपयाचं युनिट आपल्यासमोर उभं आहे आणि हा सगळा पैसा ह्याच युनिटमध्ये मी कमवलेला आहे आणि परत यातच इन्व्हेस्टमेंट केलेला आहे. तर साधारण आज नाही म्हटलं तरी वर्षाकाठी एक 6 ते 7 लाख रुपये माझं नेट उत्पन्न आहे. आणि मी या माध्यमातून सगळं नवोद्योजकांना एक सल्ला देऊ इच्छितो की त्यांनी KVKचं ट्रेनिंग करावं आणि शेतीपूरक उद्योग किंवा व्यवसायाला सुरुवात करावी. शेतीपूरक व्यवसायांचे जे आपण प्रोडक्ट तयार करतोय त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. त्यामुळे याचं प्रोडक्शन कितीही झालं तरी तुम्हाला सेलचा याच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
आमची माती आमची माणसं.
जिद्द, चिकाटी आणि व्यवस्थापन कौशल्याच्या जीवावर आज युवा तरुणांनी आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्यासाठी या लाकडी घाणा उद्योगाचा विचार करायला हवा. यासाठी लागणारं तांत्रिक मार्गदर्शन कृषी विज्ञान केंद्रात दिलं जातंय. या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतमालावर प्रक्रिया करणारे अनेक उपक्रम राबवले जातात. कमी भांडवलात अधिक नफा मिळवण्यासाठी हा उद्योग अत्यंत फायदेशीर असल्याचं कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव इथले कृषी विस्तार विषय विशेषज्ञ राहुल घाडगे यांनी सांगितलं.
आमचे युवा उद्योजक राजेंद्र कानडे मागील 6 वर्षापासून हा कच्च्या घाण्याच्या माध्यमातून तेल निर्मितीचा व्यवसाय या ठिकाणी करत आहेत. 2018 साली कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी ॲग्रीक्लिनिक ॲग्रीबिझनेसचा कोर्स या ठिकाणी राजेंद्र कानडे यांनी पूर्ण केला आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणून व्यवसायाची एक कल्पना घेऊन या व्यवसायामध्ये ते आले. आज आपल्याला माहिती आहे की प्रत्येकजण आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप कॉन्शियस झालेला आहे आणि त्याच माध्यमातून जर आपण पाहायला गेलं तर हायपर टेन्शन असेल, बीपीचा आजार असेल, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलचा प्रमाण असेल, तर हे आजार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य माणसांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळून येतोय आणि नेमकी ह्याच गोष्टी त्या प्रकर्षाने त्यांनी त्याचा अभ्यास करून या ठिकाणी कच्च्या घाण्याचा तेलाची निर्मिती या ठिकाणी हा व्यवसाय सुरू केला. आज आपण या ठिकाणी पाहिलं तर शेंगदाणा तेल असेल, करडई असेल, सूर्यफूल असेल, तीळ असेल किंवा बदामाचं तेल देखील या ठिकाणी त्याची निर्मिती राजेंद्र कानडे या ठिकाणी करत आहेत. आज कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून वेळोवेळी त्यांना जे काही मार्गदर्शन पाहिजे होतं व्यवसाय निर्मितीसाठी, व्यवसाय उभं करण्यासाठी, ते आम्ही कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना दिलं. आज सर्व प्रोडक्ट जर आपण पाहिलं तर FSSAIच्या माध्यमातून आज त्यांचं रजिस्टर आहेत. आज चांगल्या पद्धतीने आज ते मार्केटिंग करत आहेत. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून वेळोवेळी होणारे कार्यक्रम, मग ते कृषी प्रदर्शन असतील, मेळावे असतील, याच्यामध्ये त्यांचं जे काही प्रोडक्ट्स आहेत तर ते मार्केटिंगसाठी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो, त्यांना जागा उपलब्ध करून देतो. त्याच्या माध्यमातून त्यांचे प्रोडक्ट सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. आज 5 लाखापासून सुरू झालेला हा व्यवसाय आज 50 लाखापर्यंत ते घेऊन गेलेत. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि व्यवस्थापन कौशल्य याच्या जोरावरती आज कानडेंनी स्वतःचा व्यवसाय हा या ठिकाणी सुरू केला. एक छोटंसं 10 बाय 10च्या जागेमध्ये एक छोटंसं युनिट घेऊन, एक छोटीशी मशीन घेऊन त्यांनी व्यवसाय सुरू केला होता. क्वालिटी, जो काही उत्पादित केलेला माल आहे त्याची क्वालिटीच्या जोरावरती आणि स्वतःच्या व्यवस्थापन कौशल्याच्या जोरावरती, मार्केटिंगच्या कौशल्यावरती आज हा व्यवसाय एक उत्तुंग भरारी घेत आहे. आज पूर्ण आपल्या भागामध्ये पाहिलं तर या भागामध्ये शेतमालावरती प्रक्रिया करणारे अनेक उपक्रम, उद्योग या ठिकाणी उभे झालेले आहेत. परंतु लाकडी घाण्याचा तेल निर्मितीचा हा उपक्रम निश्चित सर्वांसाठी आणि कानडे कुटुंबियांसाठी खूप चांगल्या पद्धतीने आज पुढे घेऊन जात आहे. आज जर पाहायला गेलं तर हा जो काही उद्योग आहे हा छोटा लघु उद्योग आज सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा असेल किंवा कृषी पदवीधर आहे हा या ठिकाणी करू शकतो. छोट्या भांडवलामध्ये एक चांगला उद्योग निर्मिती या माध्यमातून करू शकतो. आज त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे कानडे कुटुंबीय. आज नारायणगाव सारख्या ठिकाणी आज जर आपण पाहायला गेलं तर जे काही शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत जात आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रत्येकजण धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याची काळजी हा घेत असतो. मग ह्याच आरोग्याची काळजी घेत असताना आपण कुठल्या पद्धतीचं तेल खाणं गरजेचं आहे. आज कोल्ड कॉम्प्रेस पद्धतीने निर्मिती झालेलं तेल, त्याच्यामध्ये असलेले सर्व न्यूट्रिएंट्स आणि ह्या सर्व गोष्टींचा विचार करता तर प्रत्येकाने कच्च्या घाण्याचं तेल हे आपल्या रोजच्या दैनंदिन आहारामध्ये घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचा हा जो व्यवसाय आहे आज कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आज कानडे सातत्याने आमच्याकडे येऊन ते मार्गदर्शन घेत असतात. माझं देखील आपल्या सर्व तरुण युवांना माझं एक आव्हान राहील की आपण देखील कृषी उद्योजक आहात, कृषी क्षेत्रातलं आपलं शिक्षण आपण घेतलेलं आहे, तर कृषी विज्ञान केंद्रामध्ये ॲग्री क्लिनिक, ॲग्री बिझनेससारखा जो काही व्यावसायिक प्रशिक्षण आहे, जे की मॅनेज हैदराबाद यांच्या माध्यमातून आपण 45 दिवसाचं प्रशिक्षण आपण तिथे देतो आणि ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्या युवा तरुणांना उद्योजक बनण्याचं त्यांचं स्वप्न हे पूर्ण करत असतो. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण 45 दिवस वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळ्या उद्योजकांना वेगवेगळ्या उद्योगांविषयी आपण त्या ठिकाणी तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करतो. त्यांना त्या ठिकाणी हँड्स ऑन जॉब ट्रेनिंगचं प्रशिक्षण देतो, त्यांना मार्केटिंगसाठीचं नॉलेज त्या ठिकाणी देतो. हे सर्व झाल्यानंतर त्यांना बँकेबल प्रोजेक्ट रिपोर्टसुद्धा आपण बनवून देतो. त्यांना आर्थिक स्वावलंबन बनवण्यासाठी बँकेच्या माध्यमातून कर्ज जे काही आपल्याला वित्त आहे त्याचा पुरवठा आपण त्याच्या माध्यमातून करतो. हे सर्व करत असताना येणाऱ्या अडचणी त्यांना कशा पद्धतीने आपण मात करू शकतो याचंसुद्धा तांत्रिक मार्गदर्शन आपण युवकांना देत असतो. तर अशा पद्धतीने हा युवक राजेंद्र कानडे त्यांनी देखील 2019मध्ये आपल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये हे प्रशिक्षण घेतलं आणि आज त्यांनी स्वतःचा जो काही व्यवसाय गेल्या 6 वर्षापासून उभा केला आहे, निश्चित सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आपण देखील असा व्यवसाय, कृषीपूरक व्यवसाय आपण उभा करू शकतो. त्यासाठी आपण नजीकच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये निश्चित जाऊ शकता. आमच्या नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण येऊ शकता. आमचे जे शास्त्रज्ञ आहेत यांचं देखील आपण मार्गदर्शन घेऊ शकता.